बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगले. मी आमचं गेले सात वर्ष झालं आम्ही बाळूमामाच्या म्हणजे ह्या भागात मेंढरा आली तर आम्ही कमीत कमी चार ते पाच दिवस, पाच दिवस कवा सात दिवस कवा नऊ दिवस असे आम्ही कार्यक्रम म्हणजे मामांची मेंढरा आम्ही बसवतो. खरं सांगायला गेलं तर गेल्या वेळेला मला मामांच्या त्या यांचा बघ्यांच्या मा यांचा लेंगरे साहेबांचा फोन आला. मी गेल्या वर्षी त्यांना फोन केला होता की बाबा तुमची मेंढरं जर वर्षी येतात ह्या वेळेला का आली नाहीत. त्यांनी सांगितलं आमचं दूध करगणीत होते त्यांची मेंढरं, पंधरा नंबर बघा, त्यांचं दूध तिकडं ह्याला वरत करसुंडी साईडला उतू गेलं आणि करसुंडीतनं आपलं करगणीतनं करसुंडी साईडला मेंढरं गेली तिकडं भिवघाट साईडला. मग त्यांना विनंती केली की नाही हो आम्हाला तसं येता येत नाही, जिकडं दूध उतू जातं तिकडं ती मेन आम्हाला मेंढरं न्यावं लागतील असं त्यांनी हे केलं. मग मी बी विचार केला ना आपण जरा अडचणीत आहे त्यामुळं खरंच काय तर म्हणजे बाबा मला असं वाटलं असेल की बाबा तू जरा अडचणीत आहे, तू जरा अजून दुरुस्त हो, ह्या वर्षी राहू दे, तू पुढच्या वर्षी कार्यक्रम घे. ह्या दृष्टीनं मला वाटलं गेल्या वर्षी आली नसतील मेंढरं. आणि मामाचं एवढं म्हणजे त्या शब्दात व्यक्त करू शकत नाही, खरोखर एवढा मोठा आशीर्वाद आहे मामाचा की सांगण्याच्या पलीकडचा विषय आहे तो. लोकांचं काय म्हणणं असतं ती मला माहित नाही, पर खरोखर बाळूमामावर जी श्रद्धा ठेवतोय मेंढर ह्या वेळेला पण काय झालं, अं, नवरात्रात कारभारी म्हणले तुमच्याकडे बावीस बावीस तारखेला आमुष आहे, नवरात्र नऊ दिवस आहे, तुमच्याकडे अकरा दिवसाची मेंढरा आपण कार्यक्रम घेऊया. अचानक मागच्या सत्तावीस तारखेला त्यांचा फोन आला की बाबा आम्ही तिकडं भाऊ आम्ही एक तारखेला तुमच्यात येतोय आणि काय बघा तुम्ही नियोजन लावा. मग एक तारखेला मग आम्ही दरवर्षी आता तीन वर्ष झाला आम्ही काय वाढदिवस साजरा करत नाही कुठल्या तर देवाला. आम्ही गेल्या वर्षी आम्ही पन्नास जण शिर्डी साईबाबाला गेलो होतो, पन्नास कुटुंब घेऊन. त्याच्या मागच्या वेळेला म्हणजे प्रत्येक वेळेला असं मी दोन तीन वर्ष झाला आम्ही वाढदिवस नाही केला, तर असं देवाला आम्ही जातो घेऊन सगळे सगळ्यांचं फॅमिली. तर मग योगायोग असा आला, एक तारखेला मेंढरा आल्यानंतर पुन्हा आता म्हणलं येऊ द्या, आमचा माझा सहा तारखेला वाढदिवस आहे. कारभाऱ्यासनी विचारलं, कारभारी साहेब आता सहा तारखेला वाढदिवस आहे, मग वाढदिवस आपण तिथंच घेऊ, येऊ द्या. आता मामाची जी इच्छा आहे की बाबा तुझा वाढदिवस माझ्या दरबारात झाला पाहिजे, हे मामाची खरोखर इच्छा असेल, त्यामुळं मला हे म्हणजे ही योगायोग आलेला आहे. आज म्हणजे काय कसं आहे, मी भारावून गेलोय. खरं तर सांगायला गेलं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं मी खरोखर भारावून गेलोय.
तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं मी
मला बोलायचं सुद्धा कळना झालंय.
तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा.
आपल्या जीवनात आपल्या जीवनात जगत असताना आपण नेहमी माणूस म्हणून जगलं पाहिजे. माणूस म्हणून जगत असताना कोणाला त्रास देणं असेल, कुणाचं मागे निंदा करणं असेल, कुणाला तर उगाच मोरं गेल्यानंतर मागं असणं असेल, ही कवा जीवनात करायचं नाही. आणि तुम्हाला या मामाच्या दरबारात एवढंच सांगेन, तुम्हाला चांगलं करता नाही आलं तरी चालेल, पण वाईट नजरेनं सुद्धा बघणं खरं तर लय मोठा पाप आहे. तर तुम्ही जेवढा चांगला विचार कराल तेवढं तुमचं चांगलंच होणार आणि त्याच्यापेक्षाही चांगलं होणार. ही मला माझ्या जीवनात मिळालेला अनुभव आहे. कुठल्याही बारक्या मुलाला असू द्या, कुठल्याही तुम्ही जेवढं दुःख देचाल तेवढं तुमच्या जीवनात दुःख येणार. जीवन जगत असताना सरळ मार्गी आणि व्यवस्थित जगलं तर जीवनात काही कमी पडत नाही.
तुम्ही सर्वजण
तुम्ही कसली जरी गाडी पन्नास लाखाची जरी गाडी घेतली तर ती रस्त्यावरच चालते, आणि चालत जरी चालला आणि दोन चाकीनं जर जायचं झालं सांगोला तर तेही रस्त्यावरच जावं लागतं. तर तुम्ही जेवढं रस्त्यावर राचाला तेवढं तुमच्या जीवनात सगळा आनंदच आनंद राहील. एवढंच मी या बाळूमामा बाळूमामाच्या दरबारात तुम्हाला सांगतोय.
तुमच्या स्टेजवरचे सगळे आणि असं तुम्ही सर्वजण
खरं तर माझं म्हणजे काही जणांचा मला जास्त नावं घेता येत नाहीत. हाके सर असतील, आमदार साहेब असतील आणि मासा साहेब, हिंगोले साहेब, अनेक मंडळी आहेत, तुमचा मी क्षमा मागतो.
सर्व स्टेजवर सर्व स्टेजवर
खरं तर मला म्हणजे जास्त मी माईक घेतला माझा हात थरथर कापायला लागतोय.
पहिल्यांदा
जास्त जास्त पंपिंग करायचं नाही.
आणि प्रत्येक माणसाचं कसं आहे, सगळेजण तुम्ही तेवढ्याच तोलामोलाचे आहे. माझ्यासाठी प्रत्येक माणूस बार बारका मुलगा जरी असला तर तेवढाच मी त्याला समजतो, आणि मोठा किती जरी असला तर तेवढा समजतो. कारण मी कोणालाच कमी लेखत नाही. कारण कोणच ह्या जीवनात कोणच ह्या जीवनात तो माणूस येताना कुठली म्हणजे इस्टेट घेऊन आलेला नसतो. तो इथंच कमवायचा आहे, इथंच सगळं सोडून जायचं आहे. एवढंच तुम्हाला ह्या ह्या दरबारात सांगेन, माणूस म्हणून जगला तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
सगळ्यांना लाख मोलाच्या.
तुम्ही सर्वजण आला, मी तुमचं कायम ऋणी राहील. आणि ह्या बाळूमामाच्या दरबारात मला एवढी ताकद देऊ दे देवा की ही माणसं जेवढी माझ्या पुढे बसल्यात ही तुझ्या ह्या दरबारात नाही, मी त्या दरबारात घेऊन येण्याची ताकद मला दे. एवढंच मी तुला विनंती करतो आणि बास करतो.